अहो, आपल्या सरकीचं एवढं मोठं नुकसान झालं तरी आपल्या मदतीला कोण नाही आलो.
अगं तू टेन्शन कशाला घेतीस? आमदार साहेबाच्या पीएला फोन लावतो, ते इकडे रोड पाहणी करायला येणारच आहे. मी त्यांना इकडे घेऊन येतो, आपलं सरकी नुकसान दाखवतो.
अहो, ते येतील का हो?
अगं ते लय सामान्य माणूस आहे. कोणाचा फोन आला का? अगं आमदार साहेबाच्या पीएचा फोन आला. हॅलो, बरं बरं साहेब, लगेच आलो हा. अगं आमदार साहेब आलेले, मी त्यांना घेऊन येतो, आपल्या नुकसानीचं दाखवतो.
बरं, जा लवकर या.
हो. नमस्कार आमदार साहेब.
नमस्कार.
साहेब, हे अविनाश उगले आहे, यांचं इकडं शेत आहे, त्याचं नुकसान झालं.
हो हो,
साहेब आमचं खूप मोठं नुकसान झालं हो. सगळी सरकीना वाहून गेली बघा साहेब. साहेब आमचं तेवढं नुकसान झालेलं एकदा बघून घ्या. चला ना साहेब.
आपल्याला तिकडे काही बघायला जायची गरज नाहीये. तुमच्या भावना मी समजून घेतोय. मी बी एक गोरगरिबाचाच मुलगा आहे की मी तुमच्या यातना समजून घेऊ शकतो की माझ्या पद्धतीनं की माझ्याच्या जेवढी मदत होईल ही तुम्हाला मदत करू शकतो मी. चला येऊ का, आम्हाला अजून मोरचे गाव बघायचे.
हो बरं बरं ठीक आहे साहेब, मी येतो आता.
हो चालते.
अहो साहेब, तुम्ही खूप गोड बोलता हो.
हो, इलेक्शन आलंय जवळ आता.
हम्म.
ओ PA, हे गोडगीड काही नाही, हे शेतकऱ्याला आहे ना गोड बोलूनच घोडा लावून लागत, यायला तसं जमत नाही.
चला मग साहेब, आपल्याला फोन येऊ राहिले, आपल्याला उशीर होतोय.
हो चला, हो चला.
आले का हो? काय म्हणले आमदार साहेब?
अगं आमदार साहेब देव माणूस आहे आपल्यासाठी. अगं खूप चांगले आहे ते, ते आपली नक्की मदत करतील.